विशाल पाटील यांनी कवठे महांकाळना दिले वचन, महांकाली मंदिर होणार जनतेच्या इच्छेप्रमाणे. लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांची काल कवठेमहांकाळ येथे सभा पार पडली. त्यानंतर ते अजित घोरपडे सरकार यांच्या दूध संघात असणाऱ्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की कवठे महांकाळमधील जे महांकाली मंदिर आहे त्यासाठी जो निधी लागणार आहे तो निधी आणून जे जनतेच्या मनात आहे, जसे मंदिर बांधायचे आहे त्याप्रमाणे महाकाली मंदिर बांधून देण्याचे वचन त्यांनी दिले.
माजी मंत्री, माजी आमदार अजितराव घोरपडे सरकारांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काढला. प्रत्येक पंचायत समिती गटात एक किंवा दोन ठिकाणी त्या त्या भागातली सर्व प्रमुख कार्यकर्ते, गावातले प्रमुख नेते, कार्यकर्ते, मतदार एकत्रित करून आजच्या बैठका झाल्या. जवळजवळ मला वाटते आज 10-15 ठिकाणी आज बैठका झाल्या. उत्कृष्ट प्रतिसाद प्रत्येक गावात दिसून आला. लोकांमध्ये असा उत्साह होता की ते स्वतःच उमेदवार आहेत आणि प्रत्येकजण स्वतः स्वखर्चानं पुढे जाऊन काम करताना दिसत होता. मला विश्वास वाटतो एवढा कार्यकर्त्यांचा आनंद उत्साह पाहून की ही निवडणूक जनतेने पूर्ण हातात घेतलेली आहे आणि जनता ह्या निवडणुकीत विजय होईल. काही प्रश्न जनतेपुढे आम्ही मांडले. कवठेमहांकाळ तालुक्याचा पाण्याचा प्रश्न आहे, कवठेमहांकाळ तालुक्यातले शहराचे प्रश्न आहेत, शेतीच्या पाण्याचे, शेतीच्या मालाच्या भावाचे, म्हणजे दामाचे हे प्रश्न लोकांना खूप त्रास देतात. महिलांचे प्रश्न आहेत, गॅसच्या दरवाढी आहेत, पेट्रोल दरवाढ, टॅक्सेशन, खताची, औषधाची GSTचे दर. कुठेतरी तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी ह्या कवठेमहांकाळ तालुक्यात एक मोठा उद्योग उभा राहायला पाहिजे ही लोकांची अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं आम्ही लोकांना आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या काळात ह्या तालुक्यात काहीतरी नवीन उद्योग उभे करू. कवठेमहांकाळ शहरात सुद्धा भरपूर मागणी आहेत. कवठेमहांकाळ शहराचा आज देवीचा प्रश्न, जे आज आपलं ह्या ठिकाणी आंबा मातेचं मंदिर आहे, लोकांच्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी जो निधी बांधकाम व्हायला किंवा काम पूर्ण व्हायला जो निधी लागणार आहे तो निधी सुद्धा हा उपलब्ध करून देण्यासाठी लोकांनी आश्वासन मागितले. त्या पद्धतीनं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. खूप प्रश्न लोकांचे आहेत जे लोकसभेत मांडले गेले पाहिजे. ते प्रश्न लोकसभेत मांडण्यासाठी त्यांना एक चांगल्या आवाजाची गरज आहे, प्रामाणिक माणसाची गरज आहे आणि तो प्रामाणिकपणा माझ्यात पाहतात म्हणून मला वाटतं येणारा या निवडणुकीतला विजय माझा निश्चित आहे.